या लागलं बघ इकडं आता.
कॅमेराच घेऊन आलो मी लगेच. म्हणलं रडायला लागली ती, काय झालं रडायला?
आम्हाला रडायला आलं माहिती का त्याच्या नादानं.
आता बघ की, आता रडायला लागली तर तुझी बायको रडायला लागली.
काय झालं?
आता त्याचा भाऊ आला नाही.
चिवडे द्या म्हणजे.
का आपल्या सगळ्यांच्या भावाला आणि त्यांचे
त्याच्या भावाच्या आईच्या म- कोंबडीच कडल्या दोन चार.
आता तिचा भाऊ आला नाही, ती आला नाही. आता हाय ती एक सोडून दोन दोन आहे ती भाव.
बघ की आता काय ते आलं नाही.
जाऊ दे जाऊ दे, असू दे.
त्याला म्हणलं पाच हजार रुपये पाठवू, तरी बी तयार नाही.
हा.
बाय
सात म्हणलं तर सात
गबास.
सात म्हणलं तरी सात वरनं पाच वर केलं.
दोन कमी केलं काय?
गप की, सगळा मेकअप गेला तोंडाचा सगळा उतरून.
बर, जाऊ दे, चला. ए चला चला, आतमध्ये चला.
काय भावांना माया नाही, काय करावं आपण तर?
हाय का नाही?
हा
त्यांना कळत नाही, आधी मध्ये येते ते, असल्या टायमिंगला येत नाही ते.
बघ की, दी दोन चार शिवा मोडता बसवला म्हणा तुझा. हा हा दे शिवी, दे दे दे
हा, कळत नाही का यायचं? नको बाबा.
नेमकं तुला काय झालं होतं नेमकं?
आतुल्या म्हणाव बोकडा.
हा?
हॅपी रक्षाबंधन.
बायकोला असतं काय?
हा तुझ्या भावाकडनं, तुझा भाव वक्टा झार तोंडात आला नाही की रक्षाबंधन करायला.
काय पण बोलू नका माझ्या भावाला, त्याला काम आहे म्हणून त्यांना आलं नाही.
मग आम्ही बिगर कामात आहे काय? हा सरकारी काम आहे काय?
सुट्टी घेता येत नाही त्याला, मध्येच सुट्ट्या झाल्या. हां.
जावं की जरा कपडे बिपडे घाला, रक्षाबंधन आहे कसलं भारी.
गिफ्ट आणलं का सांगा?
आणलंय गिफ्ट. योगिता इकडे नटून थटून बसली कसली. आता माझ्या बहिणीशी जातो, हॅपी बर्थडे करतो रक्षाबंधनच्या रक्षाबंधनच्या शुभेच्छा देतो ग.
हॅपी बर्थडे.
एक बहीण आली, एक आली नाही, काय बिचारी.
बरोबर.
होय येते का?
येते की मग.
चला बघू कोणा कोणाला आवरलंय, कोणा कोणाला नाही.
कुठं पंधरा मिनटं पंधरा मिनिटावर तर रस्ता आहे चपल त्याचा, येते की.
बायको आवरली माझी. चला
पुढे चला.
हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन.
उगं मला नाव आठवत त्याचं, माझ्या भावाला नाव आठवत तर बघा की दाद्या.
ए नको रे, आजच्या दिवस तसं म्हणून नी रे.
आलाच नाही भाऊ मगन.
मग दाद्या आला ना म्हणून काय झालं, इथं दोन दोन भाव आहेत.
दोन दोन भाव आहेत तिथं इथं.
मग नको असा का भाऊ तुला?
हा येईल की येईल की
येत नाही ती. अ, साड्याला का लय जंकी पंकी घातली दोघींनी. नात खोळाला का दोघींची हवायच्या मायच्या.
आता थांबा, ही जंकी पंकी झालं, आता ओवळल्यावर द्यायचंय की तुम्ही देता ती तर लय जंकी पंकी घालायच लावायचं त्यांना.
हा हा
लगेचच.
मग
बघा तुम्हाला आवडलं तर घाला, नाही तर गरीबाचं गिफ्ट होय.
आम्ही तसं म्हणतच नाही. गिफ्ट म्हणजे गिफ्टच असतं या, आणि ते हाकानं मागून घ्यायचं ते म्हणजे आम्ही घेणार म्हणजे घेणार, आणि तो आणलंय म्हणजे आणलंय या.
हा ह्यांनी दोघे तयार झाले त्या. आता एक बारकी यायला लागली तिकडून, बघू आता ती कशी आली काय नटून थटून. होय पाडदिशी
हम्म
हम्म
रक्षाबंधनच्या नादी लागू.
आता लेकरांना पण नटी होती की जरा
मग काय तर.
होय होय चालतंय की
माझ्यावानी
हा तिच्यावानी
चालतंय की.
लेकर
योगिताची येणी कोणी घातली आहे माहिती का?
हं.
तनुजानं तयार केलं या.
वा छान मस्त चकास
भारी केलंय का नाही सगळं गालाला पावडर बिवडर लावून.
नाथ खोळा. या दोघी आल्या त्या बारकी बहीण काही येई नाही. मी एवढं नटून थटून तयार झालोय, मस्त पांढरा शिप्पट बघायसारखा शर्ट घालून, पण बहीण काही येईना.
मग काय तिची वाट बघू बघू मेकअप केला सगळा आमचा.
असलं टेन्शन आलंय मला, हिला पेढा देत नाही खायला. तर आम्ही रील्स बनवत बसताव जरा मस्त जाकास.
हा
हिथल्या इथं आहे त्या, पण हे काय नाही त्या.
मग काय वक्त्या तोंडाची
खरपुड्या तोंडाची.
मी काय नाही म्हणत होत आहे हे आपलं.
वासाड.
ताप आला होता.
आ?
हा
सकाळपासून वाट बघू बघू तुमचं डोळं पांढरं झालं की.
काकाला नाही. ई नाही, ई
ए, धर आपला कॅमेरामॅन.
मेंदू नाही.
मेंदू नाही, मेंदू सगळा ऐकलाय.
कॅमेरा मन जल्दी से फोकस करो नाक पे.
मामा सेम सेम.
हा सेम सेम झालं, सेम सेम.
सेम सेम.
चला बहीण आली, बारकी बहीण आली, पाठदिशी बांधून घेऊ ते गुंगर बिंगर काय म्हणते त्याला बैलाला.
चला हिला हिला पाहतो पहिला आधी.
हा तिला बांधू. लय नाचाली मुरळीनी सगळ्या गावातनं.
मला बांधा. सेम सेम. अयो अय, तुला काय वाटतं का?
हा मग एवढं उशीर असतं काय? सकाळी नऊ वाजता फोन केलता, बारा एक वाजले.
काय पण कसं बोलायला लागलाय?
काय बी माशी?
हा, कळतं
हा
लवकरच कळत नाही काय?
मिळतं का? अरे ए, ए,
नऊ वाजता फोन केलाय आम्हाला. असं असतं का एक वाजता?
चला चला आतमध्ये चला आता.
शेंबडे.
आता शे
हेंबड्या नकट्या नाकाच्या दुसऱ्या
चपट्या नाकाचे दुचके.
चला चला आवरून घेऊ, चला बोलणं भाषण होईल आपलं. चला काय झालं बसा.
हा. आणि पेढा आपापला द्या, लोकांचा घ्या घेऊन खाऊ नका.
हा नाही नाही
आमचा आमचा बॉक्स आम्ही कालच आणलाय नका सांगू
एकामेकाच.
हा
हा
सुरुवात मोठ्या
दाखवा मला, दाखवा आधी.
ताई
एवढं पांढरं पांढरं पेड
माणसापासून केली.
हा, मोठ्या माणसापासून सुरुवात असती.
आहेत ना तेवढं माझं आहे
ताई
हा
अगं पण ह्यातच काय तिथं?
रेल्वेत केलं काय म्हणणार रक्षाबंधन माणसं सगळे मारायचे होय.
हं, करू का आता सुरुवात?
हा, सुरुवात करा.
हा सहज कधी पण काव पण.
कुणाला? गाणं म्हणा.
इशारा काफी.
इशारा कॉपी. ते गाणं काय?
नाही नाही सर, कॉपी आहे, पेड आहे ते.
अय, गाणं म्हणा की. गाणं म्हणायचं.
भाई मेरी राखी को बंधन कोणी
बंधन कोणी बाना.
हा.
हा, त्याच्या पुढचं म्हणा.
तांदूळ लावलं का भातच टाकलाय?
शिजायला डायरेक्ट.
हो, हो, हो.
अहो खावा की.
बघ, खाऊन टाक.
इकडं बघा आता निका बघून काय करायचं येत आठवली आहो.
ताट ताट धर येऊ घेता.
हे तो बावन धरतात आहे का?
धर. हम्म, दिला हातात.
अगोदर सगळं.
बांधल्या वळवायचं म्हण. हा
हा.
ह्या हाताला असते काय
चपण्यात असते माझी. लकी हात आहे
असं करा की.
म्हणजे त्याचा
लकी हात आहे,
लकी हात आहे, लकी.
आता जाऊ दे, शूटिंग चालू आहे, नाहीतर मी सांगितलं असतं.
लकी हात आहे ते डेंजर,
दोन्ही हात एकच काम करते त्याचं.
लय डेंजर असते ते. खोका पण असतो.
हा, दोन्ही हाताने सगळं येतं काम करायला.
हे राखी आहेत मोराची, मोराची राखी
हे मोराचे
तो घड्याळच बांधलं काही लय कोण दिले?
आहे. घड्याळ पहिले दिलंय, लग्नाचं केलंय, लग्नाचं.
सासरवाडी दिली ती सासरवाडीतल्या लोकांनी.
हा लग्न.
दुसऱ्या बरं का पहिल्या म्हणशील
नाही नाही, पहिल्याच आहे. पाच सुपारी जाहीर झाला.
हा
बेल किती पण.
काय तिकडं
इकडे बघा, सरळ मार्गी आपला हात जोडून.
जाऊ दे.
मी पळायचं पाय कडल्या पाय कुठं आहेत बघा आधी.
पाय कुठेच बघा.
हा, जोर अशा
हा.
सुपारी मावशीच्या छोटीच गावली काय?
आता हो सरळ सरळ झाला.
तू कायच मला नाही आला आपका बाला करे काय तर मला पाहिजे.
ते मनातल्या मनात बक्षीस काढायचं.
बक्षीस काढा, बक्षीस काढा, बक्षीस काढा.
गाडी पशी बघितली तुम्ही? गाडी पशी
पाचशे रुपये झालं डिझेलचं निघलं होय.
राम राम.
राम राम.
हा योगीताचा भाव आला नाही, दोन दोन भाव तयार आहे तिथं, टेन्शन घेऊन होतो. हजार रुपये,
हे आता तसं म्हणलं तर मी उठून जाईल.
ए, नाही नाही.
ठीक ना काय असलं काय डुप्लिकेट भाव आहे काय मी?
नाही नाही,
हं.
आणि मग
डुप्लिकेट नाही, त्यातनं पण एक असते.
तुम्ही तळ्यात मळ्यात करता सारखं.
आता कोट्या तळ्यात म्हणत इथं पाटावर आहे मी आता. हा
पाटा बसला की भाऊ.
पाच हजार रुपये एक
बक्षीस
नाही, गिफ्ट आहे आपल्याकडे.
गिफ्ट आहे म्हण. हा
कुठे गेले तांदूळ?
गिफ्ट आहे.
तांदूळ आहे का?
काय अडचण नाही. तांदूळ गेलं कुठं बघ.
आहेत तर पण मलाच भेट नाही.
ए नीट बस की वर सरून.
अर्धा किलो तर टाकायचं भात शिजवा परत.
हा हे आमचा पेढा.
एक.
पेढा शिवा अमृत
हम्म.
खाऊन टाका सगळा.
चांगला आहे का?
तांदूळ लागला ते मग काही कळलं नाही.
खाल्ल्यावर कळणार आहे.
तांदळाची चव लागली त्यामुळे काय कळलं नाही. राखी सेम सेम घेतलेल्या, सोन्याचा प्युअर आहे ती.
असं कर, मोर इकडे फिरव. हा
हा मोर ओढून जायचा, मोराला बांधणे.
हा वर बांध.
राखी छान एक नंबर आहे. आवडली का सांगा तोंडानं.
मार वर बस वर वर काय करायचंय बसल्यावर?
पेढा संपल्यावर. हा छान आहे राखी, दर राखीला ती खाली ठेवतात.
हा
फुट मार.
इकडे बघा, बघत बघत ओवळत ओवळत. हा चलू दे. हा ओवळ का पंधरा वेळा.
ओवळ ओवळ, आता पाया पडते.
हा
पाय कुठं बघ.
पाय इथं इथं
सांग नसते.
मामी.
गिफ्ट आणले, गिफ्ट आणले.
गंभीर गिफ्ट आले गंभीर.
गेले.
हम्म, काढाय खोला की.
नाही नाही खोलायचं नाही.
खोलायचं नाही. ए खोलय.
काय नक्की कळल
बघते रे सगळी.
नाही नाही आता खोलायचंच आहे आम्हाला.
हा
ए ए तुझं काय झालंय?
जा की, का ग?
तुमचं काय मध्ये मध्ये
हा मग मग
सांगतायत ना.
काय आणलंय का?
योगिताला प्यायला कप आणले तर चहा प्यायला.
चहा प्यायची कप आणली का?
अरे अरे अरे
काय म्हणलं तर मग अशी मी का
कप एका कपात दोघं चहा पिऊ, चहा बिस्किट बुडवून काहीतरी.
नाही नाही तसं नाही काय म्हणलं नाही तसं
छान आहे, छान आहे.
हा छान आहे कप, छान आहे ते.
आपण दोघं बहीण भाऊ.
आवडलं, आवडलं गिफ्ट आवडलं.
आवडलं ना?
हा,
मग आवडणार एक विषय आहे का?
म्हणलं लागणारी वीस वस्तू आणा म्हणलं काहीतरी आता.
इस तू
मग काय तर.
ते सासरवाडी माणसाने दिलं नव्हतं पहिल्या, सासरवाडी माणसाने दिले कप. आता चार पाच नवऱ्याला कच काढू द्यात.
हा पहिले
कास काढून पाच.
हा, आता आता सारखं म्हणू नका हे दिलं नाही ते दिलं नाही.
भरपूर.
हा आता आता सारखं म्हणायला नाही, हे दिलं नाही ते दिलं नाही म्हणून.
हा हा
हा
आता
सासरवाडीच्या माणसाने. हा
हा सासरवाडी
पूर्ण झाले, पूर्ण झाले आता.
पाच कप दिली तवर एवढं हे बरं आहे तुमचं.
बरोबर दिले आता, राहिलेल्या वस्तू मिळालेली.
हा राहिली
चला बसून घ्या, बसून घ्या. कोण बसणार आहे आता?
आता तुम्ही पण.
राहिलेली वस्तू मिळाली आता.
चला.
पाया पडली.